उन्नीस अगस्त दो हज़ार बाईस और दो हज़ार पच्चीस तो अभी अंदाज गुजरात के लिए देने देने वाला हूँ, क्योंकि गुजरात स्टेट मतलब गुजरात राज्य के लोगों के लिए कहना चाहता हूँ कि तुम्हारे गुजरात में कल से म्हणजे इक्कीस तारीख को म्हणजे इक्कीस अगस्त, बाईस अगस्त, तेईस, चौबीस और पच्चीस अगस्त तक गुजरात में बहुत भारी से भारी बारिश होने वाली है। कहीं कहीं जगहों में अति अति मूसलाधार बारिश होने वाली है। कई कई जगहों में ढगफुटी दृश्य बारिश गिरने वाली है, मूसलाधार बारिश होने वाली है। तभी गुजरात को किसान भाइयों और जनता के लिए कहना चाहता हूँ कि आप क्या करें, अभी इक्कीस तारीख से पच्चीस तारीख कर आप अपने आप अपने ख्याल रखें, क्योंकि जब बाढ़ आई तो नदी के बाजू में मत जाओ, क्योंकि बहुत बारिश भारी होने वाली है। तो गुजरात स्टेट के लिए बताना चाहता हूँ कि अहमदाबाद जिला, बड़ौदा जिला, वडोदरा, सुरेंद्रनगर, जामनगर, भुज, सूरत, श्रीनगर, सभी जिलों में, गुजरात के सभी जिलों में अभी मुझे इक्कीस तारीख से लेके चौबीस चौबीस तारीख तक बारिश, बहुत ज़्यादा बारिश होने वाली है। तो गुजरात के लिए कहना चाहता हूँ कि आप अपना ख्याल रखिए, क्योंकि ये बारिश सभी ज़िलों में होने वाली है। और इस इस बारिश से क्या होने वाला है, बाढ़ आने वाली है, कई नदियों में पानी आने वाला है, तालाब में पानी आने वाला है। इसलिए आप सबको कहना चाहता हूँ कि आप अपना ख्याल रखिए, क्योंकि ये बारिश बहुत ज़्यादा आने वाली है। तो ये नंदियाड़ जिला वो, वो भी में बहुत बारिश होने वाली है। इसलिए आप गुजरात के किसान भाइयों के लिए कहना चाहता हूँ कि आप क्या करो, थोड़ी अपन की खुद की रक्षा करो, क्योंकि बहुत जैसे महाराष्ट्र में बारिश हो गई वैसी गुजरात में बहुत बारिश होने वाली है। गुजरात से लेकर राजस्थान में भी बहुत पच्चीस के बाद बारिश होने वाली है। ये भी राजस्थान के लिए किसानों ने ये अंदाज ध्यान में रखिए। और इसके बाद मैं अभी महाराष्ट्राच्या शेतकऱ्यासाठी अंदाज देणार आहे. महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम आपल्या महाराष्ट्रामध्ये आज आहे एकोणीस ऑगस्ट आणि उद्या वीस ऑगस्ट, आणखीन दोन दिवस महाराष्ट्रामध्ये चांगल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की एकवीस तारखेपासून महाराष्ट्रातला पावसाचा जोर कमी होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीसपर्यंत महाराष्ट्रातल्या पावसा म्हणजे सूर्यदर्शन होणार आहे, हवामान कोरडं होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण महाराष्ट्रामध्ये परत काय होणार आहे, सव्वीस तारखेपासून पुन्हा महाराष्ट्रात परत पावसाचं वातावरण होणार आहे. सव्वीसपासून ते एकोणतीस तारखेपर्यंत पुन्हा महाराष्ट्रामध्ये काय होणार आहे, विदर्भात म्हणजे विदर्भात सांगायचं झालं तर नागपूर जिल्हा, वर्धा जिल्हा, भंडारा जिल्हा, चंद्रपूर जिल्हा, त्यानंतर अमरावती, त्याच्यानंतर यवतमाळ जिल्हा, हिंगोली जिल्हा, बुलढाणा जिल्हा, अकोला जिल्हा, इकडं परभणी जिल्हा, वाशिम, हिंगोली, त्याच्यानंतर जालना जिल्हा, संभाजीनगर, जळगाव, नंदुरबार, धुळे, धुळे, नाशिक, त्याच्यानंतर इकडं नाशिक जिल्हा, त्याच्यानंतर अहिल्यानगर ह्या पट्ट्यामध्ये पुन्हा सव्वीस तारखेच्या नंतर पुन्हा पावसाचं वातावरण तयार होणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. पण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आणखीन दोन दिवस खूप पाऊस पडणार आहे. पण त्याच्यानंतर सगळ्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सध्या मुंबई म्हणजे आता मुंबई आणि पुणे ह्या नाशिक ह्या पट्ट्यामध्ये आता दोन तीस कोकणपट्टी या भागामध्ये ह्या दोन दिवसामध्ये काही ठिकाणी अतिमुसळधार, कुठं मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरण बदल झाला तर लगेच एक वतीचा मेसेज दिला जाईल. आणि हे खास करून अंदाज महाराष्ट्र राज्यासाठी दिला, राजस्थानसाठी दिला आणि गुजरातसाठी दिला, कारण की गुजरातमध्ये अतिवृष्टी होणार आहे, राजस्थानमध्ये बी पंचवीसच्या नंतर अतिवृष्टी होणार आहे. म्हणून खास करून राजस्थानच्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा, गुजरातच्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. आता तिकडं पाऊस राहत असल्यामुळं महाराष्ट्रातला पाऊस एकवीस तारखेपासून कमी होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. एकवीसला पाऊस कमी होईल, बावीसला सूर्यदर्शन होणार आहे, तेवीसला आणखीन बरंच महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी सूर्यदर्शन होईल, चोवीस पंचवीसला देखील आणखीन चांगलं सूर्यदर्शन होईल, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरण बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.